जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस आयुक्त कार्यालय लोहमार्ग मुंबईची वैद्यकीय चाचणीसाठी लिस्ट आलेली आहे, तारीख जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर कोणतीही अपडेट मिस करायची नसेल विद्यार्थी मित्रांनो, तर सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर बघा, पोलीस आयुक्त कार्यालय लोहमार्ग मुंबई पोलीस शिपाई चालक भरती बावीस तेवीस. पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई या घटकाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई चालक यांची चार रिक्त पदे भरण्याकरता पोलीस शिपाई चालक भरती बावीस तेवीस प्रक्रिया राबविण्यात आली होती. सदर भरती प्रक्रियेमध्ये निवड करण्यात आलेल्या उमेदवारांची अंतिम निवड यादी व अंतिम प्रतीक्षा यादी दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी या कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पोलीस शिपाई चालक भरती बावीस तेवीस अंतिम निवड यादीमधील उमेदवारांची शासन तरतुदीनुसार वैद्यकीय पडताळणी पोलीस शल्यचिकित्सा नागपाडा मुंबई येथे यांचेमार्फत करण्यात येणार आहे. त्यामुळे खालील नमूद उमेदवार यांनी वैद्यकीय पडताळणीकरता लोहमार्ग पोलीस मुख्यालय पतंगनगर घाटकोपर मुंबई येथे सात आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता न चुकता हजर राहावे. तसेच वैद्यकीय पडताळणीस आपण गैरहजर आढळून आल्यास आपणास कोणतीही सूचना न देता आपली पोलीस शिपाई चालक पदावर झालेली निवड रद्द करण्यात येईल. तर बघा, केव्हा बोलवण्यात आलेलं आहे तुम्हाला, तर सात आठ दोन हजार चोवीसला सकाळी सात वाजता आणि एकूण विद्यार्थी आहेत चार. ठीक आहे, एक महिला उमेदवार आहे, तीन पुरुष उमेदवार आहे. तर यांना वरील नमूद उमेदवार यांनी आपले पासपोर्ट साईजचे फोटो तसेच साक्षांकन फॉर्म परिपूर्ण भरून वैद्यकीय पडताळणीची वेळी घेऊन यायची आहे. जो साक्षांकन फॉर्म दिला आहे तो भरून न्यायचा आहे. तर ज्यांचं ज्यांचं कोणत्याही घटकामध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी कोणतीही अपडेट मिस नाही करायची असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोणतीही अपडेट मिस होणार नाही. धन्यवाद.